मंचर बसस्थानकावर अशोकराव घुले जे मंचरचे उद्योजक आहेत, त्यांची चैन चोरी करताना रंगेहात पकडलंय.
सराईत गुन्हेगार.
संबंधित हा संशयास्पद इसम आहे, त्याला मंचर पोलीस आता ताब्यात घेऊन जात आहे. तर किती तोळ्याची चैन होती, कसं लक्षात आले?
5-6 तोळ्याची. माझ्या पाठीमागून तो उभा होता. मी एसटी चढायच्या टायमाला कट झाला आवाज. मी लगेच असा हात दाबला, मागं बघितलं तर हा लगेच पळाला गाड्या माझ्या पाठीमागून.
हा, बरं,
मी गाडी सोडून त्याच्या मागं पळून पकडला त्याला.
हा, कट केली का त्याने?
हा, कट केली.
दाखवा ना ते. आणि किती तोळ्याची होती?
हत्यारे असतात, त्या कट करतात.
किती तोळ्याची होती?
5-6 तोळ्याची.
हा, कट केलेली चैन दिसत आहे बघा. आणि जवळजवळ 6 तोळ्याची आहे. किती तोळ्याची आहे? म्हणजे साधारण केवढ्याची असेल ही अंदाजे?
अंदाज म्हणजे 6 तोळे. म्हणजे आता मला नाही सांगता येत.
4.5 ते 5 लाख रुपयाची. आणि आता पोलीस आता त्याला घेऊन जातात बघा. आता तपासात ती काय त्यांचा कामकाजाचा भाग आहे तो पाहू. पण परंतु मंचर बस स्थानकावर मोठ्या प्रमाणात चैन चोरी चालू आहे. वैभवजी, काय मत आहे तुमचं?
इथून मागे देखील आहे ना की रक्षाबंधनच्या पिरियडमध्ये देखील खूप सारे असे पिक पॉकेटर आपण या ठिकाणी आहे ना त्यांनी पिक पॉकेट केलेले आहेत. महिलांच्या गळ्यातील मंगलसूत्र देखील चोरलेले आहे. आणि हा सराईत गुन्हेगार आम्हाला हा नगरचा आहे. इथं घुले पाटलांची चेन मारताना त्याला आम्ही ना रंगेहात पकडलेले आहे.
नाव सांगितलं.
हा, म्हणजे मंचर
पोलिसांच्या स्वाधीन आम्ही या ठिकाणी केलेले आहे.
मंचर बस स्थानकावर ही घटना घडली आणि चैन अक्षरशः म्हणजे कट केली त्यांनी आणि तो घेऊन म्हणजे घेऊन निघाला होता ना?
निघाला होता, त्याला पकडला.
पकडलाय. तर ठीक आहे. आता बघा, ही सगळी लोक आहेत स्टँडवर आणि त्याला आता मंचर पोलीस त्याला गाडीमध्ये घेऊन जात आहे.
मी येऊ काय?
हा, तुम्ही बसा.
हा, बघा, ह्या मोठ्या प्रमाणात इथं गर्दी झाली. अशा घटना होऊ नये, मात्र अशा घटना सर्रास चालू आहे. मंचर बस स्थानक म्हणजे
एक आमची विनंती राहील की एक या ठिकाणी मंचर स्टँडवरती एक पोलीस कर्मचारी तुमचे दोन हवेत की अशा या घटना वारंवार या ठिकाणी होत आहेत. तरी देखील आहे ना संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दोन कर्मचारी मंचर पोलीस स्टेशनचे ठेवावे ही विनंती आमची.
मंचर बस स्थानकावर नेहमीच प्रवाशांची गर्दी असते आणि तेथे बस ST गाड्या कमी असल्यामुळे गर्दी असते आणि गर्दीचा फायदा घेऊन मोठ्या प्रमाणात पाकिटमार किंवा चैन चोरीवाले इथे सरावलेत. तर हे आता दृश्य पाहतोय, सगळी लोक जमलेले आहेत आणि अशा घटना होऊ नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.